आज या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचप्रमाणे मनसेचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे असतील, हे दोघंही पक्षप्रमुख आज एका ठिकाणी या एकत्र छताखाली येत आहेत. आणि त्याचं कारण म्हणजे आम्ही आज मराठी माणसांसाठी उभं राहिलेलो आहे. जो मराठीचा लढा आहे तो शेवटी सबंध महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधूच हा लढू शकतात. ह्याच्या आधी बाळासाहेब ठाकरे होते ज्यांनी भूमिपुत्रांसाठी, महाराष्ट्रातल्या भूमीच्या पुत्रांसाठी हा मराठीचा लढा लढला होता. आणि आता पुन्हा त्याचीच पुनरावृत्ती म्हणू शकतो आपण की दोन्हीही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. आज इथे कुठलाही राजकीय विषय नाहीये, पण नक्कीच आम्ही मराठी माणसांसाठी एकत्र आहोत आणि ह्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाला मी आज ही साथ घालते, एक भावनिक साथ म्हणू शकता तुम्ही, की मराठी माणसांनी मराठी माणसासाठी महाराष्ट्रात नक्कीच उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्वांनी ह्या सभेला प्रतिसाद देऊन इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करते.
इतर भारतीय व्यक्तीबद्दल काय सांगितलं? हिंदीमध्ये बोलतात.
आमचा हिंदी भाषेला विरोध हा कधीच नाहीये किंवा हिंदी भाषेला विरोध करण्याचा इथे कुठे प्रश्नच येत नाही. आमचं मराठीला प्राधान्य देणं हाच एकमेव हेतू आहे. महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर मराठीला प्राधान्य दिलंच पाहिजे. आज आपण बघतोय की सबंध भारतातून मुंबईमध्ये लोक इथे शिकण्यासाठी किंवा कमवण्यासाठी येतात, मग त्या लोकांना मराठीची सक्ती न करण्यापेक्षा हिंदीची सक्ती ही आमच्या मुलांवर केली जाते, याच्यासाठी आमचा विरोध आहे. आम्ही कुठल्याही भाषेच्या, धर्माच्या किंवा पंथाच्या विरोधात नाही. आमचा लढा हा आमच्या मराठीसाठी आहे. आमच्या मराठीला प्राधान्य द्यावं एवढाच आमचा एक हेतू आहे.